इथे आहेत, इकडे या. माऊली, आपण पालखीमध्ये रांगोळी बघितली असेल जिथे जिथे काढलेली आहे. तर आमचे फोटो हा टोटल खोपट ग्रुप आहे आणि आणखी अजून माऊली बाकी आहेत.
खोपट पूर्ण आम्ही मला
आणि याच्यामध्ये जितू सावंत म्हणून माऊली आहेत हे. आणि जिथे पण पालखी थांबते, संध्याकाळी असू द्या, सकाळी आरतीला असू द्या किंवा दुपारी असू द्या, कुठल्या होल्डला जितू सावंत हे आपले इथे रांगोळी काढतात.
रांगोळीकार.
आणि अशी रांगोळी ना एकदम अतिशय सुंदर देखणी रांगोळी बघण्यासारखी असते. आणि मी अवघ्या 15-20 मिनिटांमध्ये त्यांची रांगोळी काढून होते, मोठी ती मोठी आहे. माऊली, आपण काय एक्सपिरियन्स करता, म्हणजे तुम्हाला कसे वाटले की पालखीला प्रत्येक ठिकाणी आपण रांगोळी काढावं, असं कुठून तुम्हाला असं मनामध्ये अशी फिलिंग झाली?
नाही, इच्छा म्हणजे माझ्या इच्छेनुसारच मी हे केलं, असं काय हे नाही.
तर तुम्हाला पहिल्यांदा असं वाटलं असेल ना, आता आपण पालखीला जातो, आपण पदयात्री आहे, आता रांगोळी काढूया.
हां.
मी पण खूप जुना आहे असा. सुरुवातीच्या काळात एवढ्या ठिकाणी रांगोळी नव्हती, पण आता प्रत्येक ठिकाणी होती.
रांगोळी बरोबर.
हो.
मध्य काळात माझा खंड झाला काय अनुभव?
ना, मला संस्थेने विचारलं, म्हणजे त्यांना माहिती पडलं ना मी काढतो, तर ते विचारलं त्यांनी की
हा हा हा
एक सेवा म्हणून ते करतात.
तू सेवा म्हणून करू शकशील का? बोललो ठीक आहे, मी करेल माझ्यापर्यंत.
बरं, मी तुम्हाला अत्यंत एक मुश्किल सवाल विचारतो, तसं चांगलाही आहे. आपण पदयात्रा करतो, आपण बाबांचे सेवक आहोत किंवा बाबांची भक्ती करतो म्हणून काही लोक पंढरीला जातात, विठ्ठलरायाची भक्ती करतात.
बरोबर. बरोबर.
तशी आपली पंढरी शिर्डी आहे, आपण बाबांना मानतो. तर त्यांच्याकडून जेव्हा माझ्या अंगावर काटे उभे राहतात की त्यांच्याकडून आपल्याला काय अपेक्षा असते किंवा आपण अपेक्षा जातो निस्वार्थीपणा बाबाकडे मागायला, पण आपल्याला अनुभव आले असताना आपल्या जीवनात काय बदल घडला, किंवा आपण पालखीला येतो 8 दिवस आपल्या फॅमिलीला विसरतो, घरच्यांची आठवण येते का तुम्हाला कोणाला?
बरोबर.
नाही येत, बरोबर ना?
नाही नाही नाही.
मग आपल्या इथून गेल्यावर अनुभव येत असेल ना कामाधंद्याचा काय, किंवा आपल्या संकट आले आपण बाबांचं नाव घेतो, कसा असा एखादा अनुभव तुम्ही सांगा म्हणजे आम्हाला.
बरोबर. आम्ही एक सुरुवातीला पालखीला होतो आम्ही, तर आमच्या इथे आमचा खोपट म्हणजे तो आता म्हणजे आहे, हयात आहे, पण त्या टायमाला त्याची वाटी सरकली सुरुवातीला का, जेव्हा छोटूसा रस्ता होता, दोन्ही साईडला म्हणजे येण्या जाण्याच्या मार्गाचा, त्या टायमाला एक नाशिकहून एक बिल्डर आलेला, महाराष्ट्रामधून बिल्डर, त्यांनी अगोदर नाव सांगितलं नाही, पण त्यांनी सुरुवातीला त्याच्या वाटीला जेव्हा हात लावला, मला काय असेल ना तर मी खर्च करेन, पण त्या माणसाने जेव्हा वाटीला हात लावला ना, तो माणूस एवढा पटापट चालायला लागला ना, वाटीला इजा होऊन सुद्धा तो माणूस पटापट चालला. हा आमचा मोठा साहेबांचा अनुभव आहे.
म्हणजे बाबांच्या रूपात ती व्यक्ती तुम्हाला भेटली.
बाबांचा तो व्यक्ती येऊन गेलेला. बरोबर.
बाकीचे अजून कुणाचा काय अनुभव असेल तर सांगा. माऊली, श्री साई सेवा वर्तकनगर पदयात्री मंडळातर्फे आम्ही ह्या सगळ्या माऊलींचे आभार मानतो, विशेष करून जितू सावंत आणि आपले भजनी बुवा आणि पुन्हा तुमच्या खोपटच्या टीमच्या आम्ही अत्यंत आभारी मानतो.
टीम खोपट, खोपट ग्रुप.
जसं कालिदास माऊली पाण्याची सेवा करतात, तसं हे भजनाची सेवा करतात आणि उत्साह आणतात. पदयात्रेमध्ये चालणारा एक विशिष्ट त्यांचा भजन ऐकून पदयात्रेमध्ये एक उत्साह जागरूक होतो. आणि आमचे जितू माऊली हे अतिशय छान रांगोळी, सगळ्यांचा मी पदयात्री मंडळातर्फे आभार व्यक्त करतो. माऊली,
अनुभव सांगा तुमचा.
तुमचा अनुभव थोडक्यात.
पोलीस.
पोलीस खात्यामध्ये माऊली, ओम साईराम. साईराम. पुढे या. ह्या पालखीमध्ये वैशिष्ट्य आहे, पोलीस, डॉक्टर, कुणाचा मतभेद नाही, सगळ्यांना सारखी वागणूक आहे. माऊली, तुमचा अनुभव? ओम साईराम.
ओम साईराम, ओम साईराम.
ओम साईराम माऊली.
ओम साईराम, ओम साईराम.